नमस्कार मंडळी, मी तुषारने आपल्या कोकण कल्चरच्या नवीन व्हिडिओमध्ये थेट आमच्या शिमग्यावरून तुमचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आमचा लाजूळ नरबे गावाचा शिमगा आहे. आता सानेवरती आलं आहे. पाठी आपलं सोमेश्वराचं मंदिर आहे, दर्शन वगैरे झालं आहे आणि पाठीमागे पाहता तिकडे आपली पालखी आलेली आहे सानेवरती. आता थोड्याच वेळात माडाला सुद्धा जाणार आहे. इकडचं सर्व तुम्हाला माड कशा प्रकारे आणला जातो सर्व दाखवणार आहे व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्णपणे बघायला अजिबात विसरू नका. तर आता पालखी आले आपल्या गांगोबाच्या मंदिरामध्ये. तर म्हणजे फायनल आता सानेवरती म्हणजे शिमग्यावरती आलोय. हे बघा. इकडे थोड्याच वेळात पालखी नाचवली जाईल. सगळे आपले मित्रमंडळी सुद्धा एक एक येत आहेत. इकडे एक माड उभा आहे, आपला दुसरा माड उभा होईल सगळे. आणि आता इथे मगाशी गर्दी नव्हती, आता शिमग्यावरती जबरदस्त गर्दी होणार आहे. वारा बघा, धुरळा बघा, नुसता धुरळा, जबरदस्त मजा येणार आहे यावेळी शिमग्यावरती. तर म्हणजे हा बघा आपला चेतन आलाय आणि खास शिमग्यासाठी पैसे वाटप करतोय प्रत्येकाला. चालेल.
मला माहिती तुम्ही सगळे कमवता, पण तरी पण माझ्याकडून तुमच्यासाठी एक भेटवस्तू म्हणून, तो जास्त नाही आहेत, थोडेच आहेत, पण सगळ्यांनी मजा करा.
अरे किती किती भेटले रे?
2000 रुपये.
तर बघा हे स्टॉल लागलेले आहेत आमच्या वाडीतलेच आहे. वडापाव खाताना गरमागरम वडापाव, गरमागरम. आणि इकडे दुसरा स्टॉल आहे, जोरात गर्दी. तर आता सगळ्या शिमगा फिरतायत सगळेजण, बघतायत काय काय किती किती स्टॉल आहे, काय काय घेणार आहेत. आणि खास कुठे गेला, कुठे तो?
कोण तो?
हा बघ बघतोय काहीतरी, बघ वाघ बघतोय बघ काहीतरी. वाघाच्या पसंतीत नाही येत आहे है ना? अरे काय नुसतंच फिरायचं आहे की काहीतरी हे खायचं आहे?
आधी जरा फिरूया आपण, वेगवेगळी दुकानं काय.
फायनली कलिंगड खायला घेतलेले आहे, गारे गारे बघा मस्तपैकी सगळे कलिंगडाचा आस्वाद घेत आहे. वाव, हा बघा इकडे माझा व्हिडिओ घे, माझा व्हिडिओ घे मसालेवाल्याचा.
पण शिमग्यावरती कलिंगड खायची काय मजाच वेगळी आहे. जबरदस्त कलिंगड आहे. सगळे कलिंगडाचा आस्वाद घेतात आहे. थोड्या वेळात ज्यूस वगैरे सगळं पिणार. तर आता पालखी सानेवरती आले आहे. हे बघा, नाचवायला सुरुवात सुद्धा झालंय.
जीर्णोद्धार निधीसाठी आपली बहुमूल्य अशी देणगी देऊन आम्हाला उपकृत करा, जेणेकरून आपली सेवा श्रीदेव गांगोबाचरणी रुजू होईल. इथे देणगी घेण्यास सुरुवात झालेली आहे. महादेव पाचपुरे, राहणार उगर्त पाचपुरवाडी. महादेव पाचपुरे आलेली आहे. देणगीदार प्रचंड उत्साहित आम्हाला देणगी देण्यासाठी, त्याबद्दल धन्यवाद सर्व देणगीदारांचे. सुरुवातीला
तर आता माड आहे खाली जिंकटीमध्ये. आता जिंकटीमध्ये सगळे मंडळी, गावची मंडळी हे बघा, सगळे बघता आहेत, सगळे आलेले वरती शिमग्याला सगळे. आता आम्ही खाली जिंकटीक निघाला. सोबत आहे गोळकर साहेब, खास रत्नागिरीतून आले शिमग्याला. हे बघा, तर म्हणजे फायनल हे बघा माडाला आलो आहे. तिकडे माड आहे, ही नदी आहे आमची. आणि तिकडे लागले आहेत आपली कोकणातली मधुर अशी आटकं. आता बघूया कायला भेटतील का. आंबट गोड चव तर जबरदस्त असते. हे बघा, निघालेत निघालेत आमच्या मंडळी. ए तुम्ही तिकडे जावा, आम्ही इकडे जातो. बघूया. हे बघा, पूर्ण झाड पिकलेलं आहे, लाल लाल फळं दिसत आहेत. आणि बघा खाली आटकं खाण्यासाठी किती जण बसलेले आहेत. बघूया आपल्याला थोडीशी चव भेटते काय. तरी बघा, ही आहेत आटकं ज्याची चव असते आंबट गोड. आणि खायला बघा मंडळी किती आले ते बघा. वरती चढलाय अननप्पा, जबरदस्त. तेच बघूया. थोडी कच्ची आंबट लागतात भरपूर. तर आता माड आहे हवा इकडे तिकडे कट केलाय माड. आता थोड्या वेळानं सगळी गावकरी मंडळी सगळी माडासोबत आणि पूर्णपणे नदीत. हे बघा, हे असं असतं आपल्या कोकणातलं चित्र, एकदम स्वर्गाहून सुंदर आमचं कोकण. त्याचप्रमाणे हे बघा, ही आहे आमची नदी. हे बघा तिकडे तो बघा तुटला माड. हा बघा, हा बघा इथे.
हा बघा इथे माड आमचा आलेला आहे. हा
एक नंबर मध्ये. हो, हा बघा, हा एक राहिलाय. ओ शेट, याला पण लावा. लय भारी.
इकडचं नाही वाटतं, लंडन वरचा आहे.
लंडन वरचे आहेत.
लंडन वरचा आहे.
काय रे?
ओ, हा मोकळा दिसतोय.
ए इकडे बघा,
भारी रे, एक नंबर ब्रो.
याला बोलतात होळी. आज होळी आहे ना, त्याच्या निमित्त.
जरासं पुढे बोल, जरासं.
पुढं नाही, हे बघ बघ व्हिडिओ आहे. हा, इथं आता माड बांधतायत. मग टाका तुम्ही, तुम्ही टाका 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 टाका.
अरे गेला बाबू, बाबू दे.
फायनली आता आपला माड आपल्या शिमग्यावरती निघालाय. नाही परत आता आपल्या वरती सानेवरती शिमग्यावरती माड निघालेला आहे. हा बघा.
नाही त्यांच्याकडे घरात.
अरे घासतोय. फायनली सानेवरती माड आलाय आणि बघा काय धमाल येते. सगळे भक्त, सगळे गावकरी. हे बघा, जबरदस्त जबरदस्त. तर फायनली आपला माड उभा राहिलेला आहे आपल्या शिमग्यावरती, सानेवरती. हा बघा इकडे.
सर्वांचे, त्या सर्व देणगीदारांचे आमच्या ग्रामविकास कमिटीतर्फे
इकडे पालखी नाचवत आहे. इकडे सगळे आहेत. यंदा गर्दी पण भरपूर आहे शिमग्यावरती. माणसं म्हणजे दरवर्षीपेक्षा यंदा भरपूरच लोक आहेत.
श्री दिलीप लक्ष्मण मांगडे आपले वायरमन यांकडून 201 रुपयाची देणगी आली.
तर म्हणजे फायनली आता आपला शिमगा होम होईल आणि त्याच्यानंतर आपला शिमगा संपेल. थोड्या वेळात होम होईल. जर का व्हिडिओ आवडले असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि आमच्या शिमग्याची व्हिडिओ लाजूरच्या पूर्णपणे बघा. आणि मंडळी, इकडे आपला होम झालाय शिमग्याचा आणि इकडे लगेचच आपले खेळे सुरुवात झालंय. हे बघा.